सुटला सेमी फायनल या मैदानाचा दोन सुटला. लढत चालू आहे दोन मध्ये.
करतो फोन तुम्हाला, सेमी सुटलाय.
सुंदर अशा पाच गाड्या होत आहेत. पाच जणांच्या लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? अतिशय सुंदर खुनी घेतला निकाल. निर्वाद वर्चस्व आहे का? येऊ द्या पंच निकाल येऊ द्या. होय, तासात नारायण या बाहेर पाठीमागं सेमी फायनल तीन वेळा आहे. पंच निकाल द्या. सेमी फायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून लागली गाडी अनुष्का शिवाजाधव भूषणगड सुदाम डान्स क्लब पंढरपूर ही गाडी विजय विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावर बसणाऱ्या सोन्यावर खडावकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला आंबोडेकरांचा आदत किंग, जगवर पळाला, डावीला पळाला पैलवान लखन सेठ पाटोळे कडगुणकरांचा पिवळा वादळ चिक्या. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र गेली. खटाव तालुक्याची मुलुख मैदानी तोप सोन्यावर खटावकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचं सोन्यावर हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र. चिक्या आणि जगवारची गाडी.